मकर संक्रांतीला पतंग का उडवले जातात? पाहूयात आपल्या या व्हिडिओमध्ये. मकर संक्रांतीला पतंग का उडवले जातात ही एक रंजक कथा वाचा. मकर संक्रांतीचा उत्सव केवळ दानधर्मासाठी नाही, तर या दिवशी दरवर्षी पतंग उडवण्याची परंपरा देखील आहे. पतंग उडवणे हा या उत्सवातील विधी आहे. प्रत्येकजण, मुले किंवा तरुण पतंग उडवण्यासाठी या दिवसाची आतुरतेने वाट पाहत असतात. सकाळपासूनच आकाशात सर्वत्र रंगबिरंगी पतंग दिसतात. बऱ्याच ठिकाणी भव्य पतंगोत्सव देखील आयोजित केला जातो आणि स्पर्धा देखील आयोजित केल्या जातात. पण मकर संक्रांतीच्या उत्सवात पतंग का उडवला जातो आणि त्यामागील कारण काय याचा विचार कधी केलाय का? का उडवले जातात मकर संक्रांतीला पतंग? हे आहे कारण. पतंग उडवण्यामागे आहे एक कथा. मकर संक्रांतीला पतंग उडवण्यामागे एक आख्यायिका आहे. तमिळच्या तंदन रामायणानुसार भगवान श्रीरामांनी मकर संक्रांतीवर पतंग उडवण्याची परंपरा सुरू केली. असे म्हटले जाते की भगवान श्रीरामांनी उडवलेला पतंग थेट स्वर्गात पोहोचला. स्वर्गात पतंग इंद्राचा मुलगा जयंत याच्या पत्नीला सापडला. त्याला पतंग खूप आवडला आणि तो त्याने आपल्याकडे ठेवला. हनुमानजी पतंग आणण्यासाठी गेले. जयंतच्या पत्नीने विचार केला की ज्याचा हा पतंग आहे तो घ्यायला नक्कीच येईल. तिकडे भगवान रामाने हनुमानजीला पतंग आणण्यासाठी पाठवले. हनुमानजींनी जयंतच्या पत्नीला पतंग परत करण्यास सांगितले. तेव्हा त्यांनी भगवान रामाला भेटण्याची इच्छा व्यक्त केली. ती म्हणाली की ती श्रीरामांच्या दर्शनानंतरच पतंग परत देईल. श्रीरामांना असा मिळाला पतंग. हनुमानजींनी भगवान रामाला संपूर्ण प्रसंग सांगितला. भगवान राम म्हणाले की ती मला चित्रकूटमध्ये पाहू शकेल आणि हनुमानजीला पुन्हा हा आदेश देण्यासाठी पाठवले. जयंतच्या पत्नीला स्वर्गात जाऊन हनुमानजींनी भगवान रामाचा आदेश सांगितला. त्यानंतर त्यांनी पतंग परत केला. होय, मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवण्याची प्रथा प्राचीन काळापासून आहे. हा सण सूर्याची उत्तरायण होण्याचा प्रतीक आहे. म्हणजेच सूर्य दक्षिण गोलार्धातून उत्तर गोलार्धात जातो. याचा अर्थ दिवसाची लांबी वाढते आणि हवामान अधिक उबदार होते. या बदलाचे स्वागत करण्यासाठी लोक पतंग उडवतात. मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवणे. मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवण्याची अनेक कारणे आहेत. एक कारण म्हणजे हे एक मजेदार आणि उत्साही क्रियाकलाप आहे. पतंग उडवणे देखील एक सामूहिक उपक्रम असू शकते, जे लोकांना एकत्र आणू शकते. शिवाय पतंग उडवणे हे एक शुभचिंतक क्रियाकलाप देखील मानले जाते. असे मानले जाते की पतंग उडवणे यश, समृद्धी आणि आनंद देते.
मकर संक्रांतीच्या दिवशी उडवल्या जाणाऱ्या पतंगांमध्ये विविध आकार आणि प्रकार असू शकतात. काही पतंग साधे आणि पारंपरिक असतात, तर अधिक जटिल आणि कलात्मक असतात. काही पतंगांना रंगीबेरंगी कापड किंवा कागदाने सजवलेले जाते, तर इतरांना सुंदर नमुने किंवा आकृती असतात. मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवणे हे एक लोकप्रिय आणि आनंदमय क्रियाकलाप आहे. हे एक उत्तम मार्ग आहे ज्यामुळे आपण हा आनंदमयी सण साजरा करू शकता. धन्यवाद. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.